नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Shirasgaon तालुका कडेगाव येथील सौर ऊर्जा प्रकल्प प्रश्नी माजी सरपंच संभाजी मांडके यांचे दहा दिवसापासून उपोषण सुरू आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन तेथील ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिल्यानंतर संभाजी मांडके यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर कदम व लहान मुलांच्या हस्ते लिंबू पाणी घेत मांडके यांनी उपोषण मागे घेतले. शिरसगाव येथील गट नंबर सातशे सहा एक मधील बावीस एकर गायरान जमीन चुकीच्या पद्धतीने महावितरणकडे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दिली आहे. येथे बेसुमार वृक्षतोड झाली आहे. याच्या निषेधार्थ मांडके यांनी उपोषण सुरू केलंय. यावर तोडगा काढण्यासाठी डॉक्टर कदम यांनी मुख्यमंत्री व संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा झाली आहे. बहुतांश मागण्यावर मार्ग निघाला, मात्र काही मागण्यांबाबत आमदार कदम हे पुन्हा मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार आहेत. यावेळी सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, आमदार अरुण लाड, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, डॉक्टर जितेश कदम, डॉक्टर भारत पाटणकर, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनीही मांडके यांची भेट घेऊन उपोषणाला पाठिंबा दिला होता. तहसीलदार अजित शेलार यांच्यासह अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.